हाय, हॅलो, नमस्कार, मी स्नेहा. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हे बघा, मी बनवत आहे आरसा आणि हा आरसा मला गावाकडे द्यायचा आहे, त्यामुळे मी एवढ्या उशिरा बनवते. आणि आत्ता वाजलेत रात्रीच्या 11. तर हा आरसा पकडायला काच बसवायला कोणीतरी लागतंय, म्हणून मी आता संध्याकाळी माझ्या जावेकडे आले आणि खूप भीती वाटत होती आरसा फुटायची. तर एवढा उशीर झालाय आणि आम्ही बनवतोय आता आरसा. तर ती मला आरसा पकडू लागलेली. तर आत्ता 12 वाजून गेले. तर हे बघा, हा आरसा मी रात्री 12 वाजेपर्यंत बनवत होते, कारण की माझे मिस्टर गावाकडे जायचेत आणि हा आरसा आहे दाजींचा, दाजींना बनवून द्यायचा आहे. दाजींनी मला पैसे टाकलेले आणि गेल्या वेळेस दाजी आले तेव्हा बनलाच नाही. आणि हा बघा, पूर्ण बनत आल्याच्या नंतर शेवटचं एक फुल राहिल्याच्या नंतर माझ्याकडून काच तुटली. तर एवढं वाईट वाटतंय ना, कारण रात्री मी खूप वेळ बनवलेला 12पर्यंत आणि सकाळी पण 9 वाजल्यापासूनच बनवत बसलेली आणि शेवटचं फुल झाल्याच्या नंतरच तुटलेला काच. तर आत्ता मी चालले परत काच आणायला आणि आमच्या इथे काही इथं दुकानं पण नाहीत एवढ्या जवळ, तर मला कल्याणला जावं लागतंय आत्ता. आणि कारण उद्या किंवा परवा माझे मिस्टर गावी जाणार आहेत, मग त्यांच्यासोबत मला हा द्यायचा आहे आरसा. तर मी जाणार आहे कल्याणला. तर एवढं वाईट वाटतंय ना मला की एवढ्या लांब जायचं. एवढा आरसा बनवून नंतर मी हा खोललेला आहे, कारण की मग याच्यामध्ये काच घालता येत नव्हती, त्याच्यामुळं परत एक साईड खोलली. हा खूप मेहनत घेतलेली आणि शेवटी याची काच पण फुटली. तर जाऊ द्या, आता मी जाऊन परत आणणार आहे आणि मग देणार आहे. तर हे बघा, आज काही काम पण केलं नाही, कामात पण लक्ष लागा नाही, कारण की एवढं मी एकतर तब्येत खराब होती तरी पण मी याला बनवत बसलेली आणि कशातच मन लागा नाही, एवढा खोलून दिलाय. आणि हा एवढा नव्हता आरसा फुटलेला, कारण की मी बाहेर काढल्याच्या नंतर परत त्याचे 2 तुकडे पडले, एक छोटी रेष पडलेली होती त्याला. पण नाही का माझे दाजी बोलले असते की मी पैसे दिले आणि मग मला असा आरसा का दिलास, त्याच्यामुळं त्यांनी पैसे नसते दिले तर काय वाटलं नसतं, पण पैसे दिलेले आणि त्यांचंच काय कोणाचं पण आपण असं पैसे घेतल्याच्या नंतर हे नाही करायला पाहिजे, चांगलं व्यवस्थितच बनवून द्यायला पाहिजे. तर मी चालले आता आरसा आणायला आणि खूप ऊन पडलेलं आहे. आत्ता वाजलेत 12 दुपारच्या आणि मला सोबत कोणी नाही म्हणून मी मामीला घेऊन आलेले. तर एवढं ऊन आहे, एक तर उपवास आहे आणि 2-3 दिवस खूप तब्येत माझी खराब होती आणि एवढ्या उन्हात आले, कारण की हा आरसा मला गावाकडे जायचा आहे, त्यामुळं मग नंतर मी गावाकडं पण नाही जाणार आहे 1 ते 1.5 वर्ष आणि मग परत हा आरसा इथेच राहून जाईल, त्याच्यामुळं मग मी एवढ्या अर्जंटमध्ये आलेली. तर आता हे बघा, मामीने थोडा भाजीपाला घेतलेला आणि उपवास आहे, सकाळपासून काहीच नाही खाल्लेला आणि 2 दिवस झालं डाएट पण चालू आहे, कारण की मला ट्रीटमेंट चालू करायची, त्यासाठी मला वेट लॉस करायचं आहे आणि दिवसभर मी काहीच खात नाही आहे. तर हे बघा, एवढ्या उन्हात आलेली मी आणि मग आम्ही हे बघा घेतला आरसा आणि गेल्या वेळेस पण ह्याच माणसाजवळ.
आणि हे बघा, आत्ता वाजले 4 आणि आता आम्हाला स्टेशनपर्यंत चालत जायचं आहे आणि येताना पण आम्ही काका ढाब्यापर्यंत चालत आलेलो. तर एवढा कंटाळा आलेला ना, एवढा घाम, पूर्ण माझे कपडे ओले झालेले, एवढा घाम आलेला आहे. खूप ऊन होता आणि सवय नाही उन्हात जायची. तर चला, आम्ही जातोय आता घरी आणि घरी जाऊन परत हा संध्याकाळी आरसा बनवायचा, कारण की उद्या द्यायचा. आणि हे बघा, किती घाम आलेला, टिकली पण नव्हती राहिली. मग आम्ही इथं उसाचा रस पिलोत. तर आम्ही जातोय आता घरी आणि चला, आता खूप कंटाळा आलेला आहे.